पुतळ्याचं मोठ्या थाटामाटामध्ये अनावरण झालेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले मंचावरील सर्व उपस्थित भिक्षू संघ, भोकर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय गोविंदबाबा गोड, भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमचे युवा सहकारी मित्र तिरुपती पाटील कोंडेकर, महिला काँग्रेसच्या आमच्या मनोरमाताई, सुभाष पाटील किनाळकर, नीळकंठरावजी वरसेवार, अप्पाराव राठोड, आमचे पत्रकार ज्यांनी आत्ताच चांगल्या प्रकारे आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं असं आमचे हिरे मामा, या गावच्या प्रथम नागरिक महिला सरपंच असलेल्या अंजनाबाई जाधव, सामाजिक कार्यकर्ते राम सैलू म्हैसेकर, आमचे युवा सहकारी बालाजी गाडे, रघुवीर बंदलवाड, अध्यक्ष आमचे सार्वजनिक गणेश मंडळाचे बालाजीजी पुपुलवाड, सुभाषजी चटलावाड, लक्ष्मणरावजी चटलावाड, साईनाथली असडवाड, लक्ष्मण चप्पलवाड, गणेश गदमवाड चेअरमन साहेब, गणेश दंडेवाड, माजी चेअरमन दत्ता पाटील गणपूरकर, आमचे सहकारी मित्र रमेश पाटील कांडाळकर, आदिनाथजी चिंताकुटे, लक्ष्मणरावजी डोंगरे, आमचे दुधारे मामा साईनाथजी डोंगरे आणि या पुतळा निर्माण करणारे आमचे ज्यांनी आताच खास ज्यांनी आपण सपत्नीक सत्कार केला असे साईनाथजी डोंगरे आणि या पुतळा निर्माण समितीमध्ये ज्यांनी सर्वांनी हातभार लावला असे सर्व योगदान देणारे आणि समितीचे उद्घाटन असलेली अध्यक्ष सर्व समिती, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पंचक्रोशीतून मंडळी, माता भगिनी, खरोखरच आज पाळज येथे आल्यानंतर जेव्हा सर्वात पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि त्यावर असं छानसं अक्षर लिहिलेलं आम्ही बघितलं, the symbol of knowledge. खरोखरच जगाला ज्याचं नॉलेज पाहिजे, जगाला, भारतालाच नाही, जगाला ज्याचं नॉलेज पाहिजे ते सिम्बॉल ऑफ नॉलेज चा पुतळा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण या ठिकाणी पाळजमध्ये आताच आमच्या जाधव साहेबांनी सांगितलं की 1989ला त्यांनी या ठिकाणी पूर्वी पुतळा उभारला होता, पण त्याचं परत नवीन पुतळा या ठिकाणी त्यांनी तयार केला आणि त्याला नावही साजेसे दिलं, the symbol of knowledge.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ख्याती एकट्या पाळजमध्ये किंवा भोकर तालुक्यात किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात नाही, पूर्ण जगामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नॉलेज पूर्ण जगातले सर्व अभ्यासू मंडळी या ठिकाणी घेत आहे आणि याचा आपल्याला सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाचा अभ्यास आज जगातली सर्व मंडळी करतायत. त्या संविधानावर आज भारत देश, आपल्या एवढे लोक, एवढे करोड लोक आपण या भारतामध्ये गुणागोविंद जगतो, तो फक्त या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानावर आज या ठिकाणी भारत आहे. काही मंडळी सध्या आपण बघतोय की काही मंडळी या संविधानाचा वारंवार अपमान करण्यासाठी कधीही सोडत नाही. अशामध्ये या 2-4 वर्षामध्ये, 4-5 वर्षामध्ये आपण बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारताला दिलेलं आहे त्या संविधानाचा अपमान या ठिकाणी वारंवार होत आहे. आम्ही बघतोय त्या ठिकाणी दिल्लीमध्ये असताना, आणि मी जेव्हा आपला लोकप्रतिनिधी खासदार म्हणून जेव्हा संसदेमध्ये या ठिकाणी शपथविधी घ्यायसाठी गेलो, त्या ठिकाणी शपथविधी घेताना मी भारताचं संविधान माझ्या हातात ठेवलं होतं आणि शपथविधी झाल्यानंतर जे संविधान म्हणूनच त्या ठिकाणी माझा शपथविधी संपवलेला आहे. आपण सर्वांनी तो व्हिडिओही बघितलेला. आता जाधव साहेबांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आम्हाला उभा करण्यासाठी सुरुवातीला खूप कष्ट करावं लागलं, पण जेव्हा हा पुतळा पूर्णत्वाकडे वळू लागला तेव्हा बरेच जणांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हात आम्हाला लाभले आणि हा आम्ही अतिशय चांगला देखणा पुतळा या ठिकाणी पाळज येथे उभा करू शकतो. खरं तर पाळज गाववाल्याचे विशेष अभिनंदन या ठिकाणी मी करतो की कारण प्रत्येक गावकरी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या पाळज नगरीमध्ये झाला पाहिजे आणि झाल्यानंतरही एवढा दिमागदार सोहळा या ठिकाणी सर्व गावकरी मंडळींनी घेतला, त्याबद्दल विशेष गाववाल्यांचे आभार. नाहीतर आपण सध्याच्या काळामध्ये बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे ते यांनी करावं, डॉक्टर आपला अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे त्यांनी करावं, छत्रपती महाराजांचा पुतळा यांनी करावं. म्हणजे आज कुठंतरी आपण विखुरल्या चाललेलो आहे आणि हे विखुरल्या चालल्या मागे वेगळ्या वेगळ्या शक्ती या ठिकाणी कोणती काम करतायत असं वाटतं. कुठंतरी या ठिकाणी मनुस्मृती आपल्याला दिसते, त्या मनुस्मृतीला आपल्याला कुठेही या ठिकाणी बळी पडता कामा नये. आज भारत आपला महाराष्ट्र अखंड आहे, तो अखंडच राहिला पाहिजे आणि याचं ज्वलंत उदाहरण, चांगलं उदाहरण आज या ठिकाणी पाळज या नगरीमध्ये आम्हाला बघायला भेटलं. खरोखरच या ठिकाणी मन आमचं भरून आलं की सर्व गावकरी मिळून आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी झटले आणि एक दिमागदार अनावरण सोहळा आज या पाळजमध्ये त्यांनी पार पडत आहे.
मी अधिक वेळ घेणार नाही, बराच वेळ झाला आपण इथं बसलेले आहात. आपल्याला भंतेजीचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं. आज निश्चितच स्वरूपात आमच्या मामांनी उल्लेख केला की भोकर येथे 35 वर्षापासून जागा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी राखीव आहे, पण त्या ठिकाणी अद्याप पुतळा त्या ठिकाणी पूर्ण व्हायचा आहे. त्या ठिकाणी सर्वजण मिळून तिथेही असा भव्य दिव्य पुतळा येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झाला पाहिजे. सर्वांनी आपण मिळून प्रयत्न करू. निश्चितच हिरेमामांनी म्हणल्याप्रमाणे जो काही माझा वाटा असेल, हिरेमामा, मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे, काळजी करू नका. आपला लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून जो काही वाटा माझा असेल त्या ठिकाणी द्यायला तयार आहे. आज बुद्धगयाचा या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला. बुद्धगयाचा प्रश्न आमच्या अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे आणि मी दोघे आम्ही बाजूबाजूला बसून होतो आणि त्यांचा झिरो our ballot लागला, शून्य प्रहारमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आम्ही दोघांनी चर्चा केली. प्रश्न उपस्थित करण्याच्या पूर्वी त्यांची आणि माझी चर्चा झाली. खरं तर मला बुद्धगयाचा प्रश्न पहिलं माहीत नव्हता, पण मी त्यांच्याकडून माहिती करून घेतलं. त्यांनी आत्ताच सांगितलं की बाबा, मंदिर म्हणलं की त्या ठिकाणी पुजारी असतात, मस्जिद म्हणलं की मौलवी असतात, जिथं जिथं त्या त्या धर्माचे तिथं पुजारी आहेत. मग बुद्धगयाला त्या ठिकाणी दुसरे पुजारी त्या ठिकाणी काम करत आहेत, तर आम्ही आमचा हक्क मागतो आणि ते खरं आहे. निश्चितच जे काही संसदेमध्ये बुद्धगयाविषयी जे काही प्रश्न आपल्याला उपस्थित करायचे असेल, आपला खासदार रवींद्र चव्हाण कुठेही मागे राहणार नाही याची गवाही मी आपल्याला देतो. आणि आपला अधिकचा वेळ न घेता संयोजन समितीने इथं माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी आभार मानतो. आणि मी माझं भाग्य समजतो की एवढा चांगला सोहळा, देखणा सोहळा मला या ठिकाणी पाळजमध्ये इथं येऊन आपल्याला आपल्या बघण्यात आला, त्याबद्दल मी संयोजन समितीचे आणि सर्व गाववाल्यांचे परत एकदा आभार मानून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.